उन्हाळा म्हटलं की रखरखीत ऊन आणि घामाच्या धारा, त्यामुळे पंखे आणि एसी शिवाय घरात राहावत देखील नाही. मात्र गोंदियातील अभिमन्यू काळेच्या घरामध्ये ना एसी लावला जातोय ना पंखा, तरीही त्याच्या घरातलं तापमान एसी पेक्षा देखील कूल आहे. कसं पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
गोंदिया जिल्ह्यात सूर्यनारायण चांगलेच तळपतायत. पण जर तुम्ही जिल्हाधिकारी अभिमन्यू काळेंच्या बंगल्यात आलात तर तुम्हाला थंड थंड कुलकुलचा अनुभव येईल, ते देखील एसी आणि फॅन सुरू न करता. आता यामागचं गमक जाणून घेण्यासाठी तुम्हाला काळेंच्या बंगल्याची गच्ची गाठावी लागेल.
खरं घर तापतं ते वरून स्लॅब गरम झाल्यामुळे. सेंद्रिय शेतीचं मूळ तत्व असतं की झाडाच्या खाली मुळांच्या जवळ गवत पास अंथरायचं, गवत पांघरायचं मुळांवरती. त्यामुळं जमिनीचं तापमान कधीही कितीही उन्हाळा आला तरी वाढत नाही.
जिल्हाधिकारी म्हणून गोंदियाचा कारभार सांभाळणाऱ्या अभिमन्यू काळेंना शेतीची चांगलीच जाण आहे आणि त्यांच्यातल्या शेतकऱ्यालाच ही भन्नाट कल्पना सुचली आहे.
टेम्परेचर हायेस्ट टेम्परेचर चव्वेचाळीस पंचेचाळीस जाणार आहे, जे गेले दोन तीन दिवस आहे. आणि मिनिमम टेम्परेचर देखील दुर्दैवाने पंचवीस सव्वीसच्या पुढे जाणार आहे. ते लक्षात घेता मी त्या गवताचा दोन थर केले. पहिल्या गवताचा जो थर होता त्याच्यावर काही पुठ्ठे पसरले आणि त्याच्यावर गवत परत दुसरं टाकलं. जे सूर्यामुळं गवत तापतं ते वरचा थर तापतो, खालच्या गवतापर्यंत फारशी त्याची उष्णता पोहोचत नाही. त्यामुळं जे स्लॅबला लागून जो गवताचा थर आहे तो सतत थंड राहतो.
गोंदियातलं तापमान पंचेचाळीस अंशांच्या पार असताना काळेंच्या घरातलं तापमान अवघं तेवीस ते चोवीस अंश सेल्सिअस आहे. त्यामुळे त्यांच्या घरची हवा खायला आणि प्रयोग बघायलाही लोकांची इथं गर्दी जमतीये.
घरामध्ये नैसर्गिकरित्या थंड तापमान राहतं. माझा अनुभव असा आहे की घरामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान तापमान राहत आहे. ए सीचं बिल, लाईटचं बिल, फॅनचं बिल मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. विचार करा, घरात साधा फॅन पण आम्ही लावत नाही आहे. प्लस हे गवत वरचं कुजल्यानंतर तुमच्या बागेमधल्या किंवा कुंड्यातल्या झाडांना खत म्हणून उपयोगी पडेल. अशा दोन्ही तिन्ही दृष्टीने पाहिलं तर फार फायद्याची गोष्ट ठरणार.
उन्हाळ्यात एसी पंखे न वापरता आपल्याला कसं थंड राहता येईल याचं उत्तम उदाहरण काळेंनी कमी खर्चात आणि नैसर्गिक पद्धतीनं करून दाखवलंय. त्यामुळे आपल्यालाही असा प्रयोग करून कूल व्हायला हरकत नाही. हरीश मोटघरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Gondia.